मुसळधार पावसामुळे संपूर्ण जिल्हा जलमग्न झाला आहे. अनेक ठिकाणी वीज यंत्रणा पाण्यात बुडाली आहे. काही ठिकाणी पुराच्या पाण्यामुळे जमीन खरडल्याने विद्युत खांब वाकले किंवा पडले असू शकते. त्यामुळे वाहिन्या तुटण्याची, इन्सुलेटर फुटून विद्युत प्रवाह खांबात किंवा खांबांसाठी असलेल्या तानात उतरण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा परिस्थितीत विद्युत अपघात टाळण्यासाठी नागरिकांनी खबरदारी घेणे गरजेचे आहे, असे आवाहन महावितरणच्या वतीने करण्यात आले आहे. मुसळधार पाऊस आणि जोरदार वाऱ्यामुळे तुटलेल्या फांद्या वीजवहन तारावर अडकून पडल्या असल्यास त्या स्वतः काढण्याचा प्रयत्न करू नये. तसेच झाडे पडल्याने वीज खांब वाकला व मोडला जातो. परिणामी वीज तारा तुटण्याचे प्रकार घडतात. त्यात वीज प्रवाह असण्याची शक्यता असल्याने अशा तुटलेल्या, लोंबकणाऱ्या वीज तारांपासून सावध राहावे. या तारांना हात लावण्याचा किंवा हटवण्याचा प्रयत्न करू नये. तसेच घरात बसवलेल्या मीटरवर पाणी पडत असल्यास किंवा मीटर असलेली भिंत ओली आढळल्यास त्वरित महावितरणशी संपर्क साधावा. पावसाळ्याच्या दिवसात ग्राहकांनी कोणत्याही विद्युत खांबांना, तारांना, वाहिन्यांना आणि अन्य उपकरणांना स्पर्श करू नये. तसेच विद्युत खांबांना आणि उपकरणांना जनावरे बांधू नये, त्यास दुचाकी टेकवून ठेवू नये किंवा विद्युत खांबांना तार बांधून कपडे वाळत घालू नये. घरात शॉर्टसर्किट झाल्यास मेन स्विच तात्काळ बंद करावा. घरातील दूरचित्रवाणी डिश किंवा अँटेना वीज तारापासून दूर ठेवावा. ओल्या कपड्यांवर विजेची इस्त्री फिरवू नये. विजेचे स्विचबोर्ड किंवा कोणत्याही उपकरणाला पाणी लागणार नाही याची दक्षता घ्यावी. विशेषतः टीनपत्राच्या घरात राहणाऱ्या नागरिकांनी पावसाळ्यात अतिदक्ष राहून विजेपासून सुरक्षित राहण्यासाठी उपाययोजना कराव्यात. विद्युत वाहिनीवर आकडा टाकून विद्युत पुरवठा घेण्याचा प्रयत्न करू नये. शहरी आणि ग्रामीण भागातील वीज ग्राहकांना तक्रार दाखल करण्यासाठी चोवीस तास सुरू असणाऱ्या कॉल सेंटरचे एक नऊ एक दोन, एक आठ शून्य शून्य एक शून्य दोन तीन चार तीन पाच किंवा एक आठ शून्य शून्य दोन तीन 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 चार तीन पाच हे टोल फ्री क्रमांक उपलब्ध आहे. याशिवाय जिल्हा कार्यालयात चोवीस तास कार्यान्वित असलेले दैनंदिन संनियंत्रण कक्ष सात आठ सात पाच सात सहा तीन आठ सात तीन उपलब्ध आहे. Bureau report, Vidarbha news, Amravati.